हम तुम्हारे साथ हैं.
अध्यक्ष गोष्ट सांगायला लागले, मी गेलो तू घाबरून. आता म्हणलं ही काय काढतंय, तर त्याचा स्वभाव मला माहित आहे. त्यामुळं सिद्धनाथाच्या नावानं जोरात आवाज आला पाहिजे. सिद्धनाथाच्या नावानं. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चा मेळावा आणि माझ्याही आयुष्यातला माझ्या वैयक्तिक अध्यक्ष हा पहिलाच माझ्या जीवनातला मेळावा आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलाय, खरंच माझं अंतःकरण भरून आलेलं आहे मित्रांनो. तुमच्यासाठी टाळ्या, सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी. आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, आटपाडी तालुक्याचे एक धुरंधर नेतृत्व आदरणीय तानाजीराव पाटील अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे बंधुतुल्य बंधू आदरणीय विनायकरावजी मासाळ साहेब आणि एक या आटपाडी तालुक्याचा एक कोहिनूर हिरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एक सर्वसामान्य घरामध्ये जन्माला येऊन मुंबईसारख्या शहरामध्ये आपला उद्योग, आपला व्यवसाय अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी तयार केला ते आपल्या सगळ्यांचे एक आदर्श उद्योगपती आमचे बंधुतुल्य बंधू राहुलजी हजारे साहेब, आदरणीय विपुल शेठ, आदरणीय दादाशेठ कसरे, बिरा शेठ, आदरणीय चेअरमन माफ करा अलीकडे बसल्यामुळं, शिवसेना आटपाडी तालुका प्रमुख आदरणीय साहेबरावजी पाटील साहेब, आदरणीय आमचे पंच चंदू हके आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि माझे अत्यंत जीवाभावाचे सर्व सहकारी, जे वडील बांधव आहेत ते वडील बांधव, जे तरुण आहेत ते माझे सर्व सहकारी, सगळ्यांना तुमचा अगदी अंतकरणापासून मी तुम्हाला माझा नमस्कार करतो. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये, राजकीय परिस्थितीमध्ये काय घडामोडी होतात तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. राजकारणामध्ये एखादा तरुण, एखादा कार्यकर्ता तयार व्हायचा असेल तर कमीत कमी 10-15 वर्ष लागतात. एखादा अनिल पाटील तयार व्हायचा असेल कमीत कमी 10 वर्ष कष्ट करावं लागते, लोकांमध्ये जावं लागतं, तेव्हा कुठंतरी एखादा कार्यकर्ता तयार होतो. खरं तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं अतिशय कमी वेळामध्ये अनिल पाटील एक चांगला नेता तयार झाला. हे फक्त तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती मित्रांनो, तुमच्या पाठबळावरती, तुमच्या पाठबळावरती. कसं आहे, राज्यकर्ता हा काम करत असतो, नेता हा काम करत असतो, परंतु नेत्याला प्रेम कसं करायचं हे तुम्ही दाखवून दिले. तुमच्या प्रेमावरती अनिल पाटील उभा आहे. कारण ज्यावेळेस मी राजकारणामध्ये सक्रिय राजकारण करत होतो, 4-5 वर्ष झालं, गेल्या 5-6 वर्ष मध्ये ज्यावेळेस माझ्यासोबत तुम्ही सगळे एक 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 जोडत होता, आटपाडी शहरात असेल, आटपाडी तालुक्यात असेल, अनेक गावामध्ये सर्व सहकारी माझ्यासोबत जोडत होते. खरं तर मला माहीत होतं तुमचा अनेक वेळा अपमान होत होता, तुम्हाला अनेक गावामध्ये अनेक लोक वल्गना करत होते, का त्या पोराच्या नादाला लागलाय, त्याच्या मागे काय आहे, तो वाढदिवस करतो, सोशल मीडियावरती काम, सोशल मीडियाच्या पुढे त्याचं काय काम आहे. अनेक माझ्या सर्व सहकाऱ्यांना मला माहिती आहे अपमानित झालेलं आहे, तुम्हाला त्रास झालेला आहे. गावामध्ये काम करत असताना अनेक प्रतिष्ठित नेते मंडळी तुमचा वारंवार अपमान करत होता, त्याचे मला ज्ञात आहे. आणि जे अपमान करत होते ते सगळी मंडळी सुद्धा आज अनिल पाटीलचा जय जयकार करतात, तुमचाही जय जयकार करतात. त्याचा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमावरती, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावरती अनिल पाटील उभा आहे. मागच्या काही निवडणुकीमध्ये आटपाडी नगरपंचायतची निवडणूक लागली, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक पॅनल उभा केला. मी स्वतः, माझी पत्नी या 14 नंबर वार्डामध्ये उभी होती, माझा सहकारी यल्लाप्पा पवार, माझा दुसरा सहकारी प्रवीण जाधव आणि अध्यक्ष आम्हीच उभा केलेला, आता ज्यांनी भाषण केलं, जो थोडासा बोलत होता तो बंडू, असे अनेक, आणि दुसरा एक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती आमचे विजय पाटील साहेब आणि आकाशजी माळी साहेब यांच्या मातोश्री, असं एक लोकांमध्ये पॅनल दिलं होतं. आटपाडी तालुक्याला, आटपाडी शहराला एक पर्याय दिला होता आणि अध्यक्ष चांगल्या पद्धतीचे मतदान आम्हा सगळ्यांना झालेलं आहे. आटपाडी शहरातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने माझे काही सहकारी अतिशय अल्पमतात त्यांचा पराभव झाला, कारण की आपली लढाई पहिल्यांदाच लढत होतो. म्हणजे ज्या वेळेस ही पार्टी माझ्या माध्यमातून उभा पहिल्यांदाच माझ्या पाठबळावरती माझे काही सहकारी लढत होते, अतिशय थोडक्यामध्ये पराजय झाला आणि त्याच्यामध्ये समोर ताकद होती ती अध्यक्षांची होती. अध्यक्षाचा माझा अतिशय संघर्ष झाला. गेल्या काही अनेक दिवसामध्ये मित्रांनो संघर्ष झाला, अनेकांना प्रश्न पडला, आपण या निवडणुकीमध्ये अध्यक्षासोबत जायचं का नाही जायचं, काय करायचं असा प्रश्न होता. परंतु नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षाच्या विरोधात लढून सुद्धा आपण अध्यक्षांच्या सोबत जायचा निर्णय घेतला. त्याच्या काही कारण आहेत मित्रांनो, ते मी तुम्हाला क्लिअर सांगतो. आपण काम केलं त्यावेळेस थेटला भारतीय जनता पार्टीचं काम केलं, थेटच्या नगराध्यक्षासाठी भाजपला आपण चांगल्या पद्धतीचं मतदान दिलं. त्याचं कारण होतं ते अध्यक्ष आपल्याला म्हणत होते काही म्हणजे निवडणुकी लढले नसल्यामुळे अध्यक्षाला सुद्धा माहीत नव्हतं याच्या मागे काय माणसं आहेत का नाहीत का, काय परिस्थिती माहीत नव्हती. त्यामुळे अध्यक्षांना ताकदीने विरोध केला, आपण या अध्यक्षाला ताकदीने विरोध केलेला आहे. त्यामुळं <laughs> आता ते काय झालेलं आहे. पण खरी परिस्थिती अनेक लोकांना प्रश्न पडला होता की अध्यक्ष एवढं सगळं होऊन आपण अध्यक्षासोबत का जायचं. मित्रांनो, मी जबाबदारीने सांगतो, आटपाडी शहरामध्ये जो काही विकास झाला तो कुणी केला, मी तुम्हीच सांगा. भले अध्यक्षाचं माझं पटत नव्हतं, ही खरी परिस्थिती, अध्यक्षाला विरोध केला 100% केला, पण मला जबाबदारीने सांगा, आटपाडी शहरामध्ये जवळजवळ 150-200 कोटी रुपये आणले, कुणी आणले? माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष यांनी आणलेले आहेत. म्हणून आपण त्यांच्यासोबत जायचंय, बरोबर का? राजकारण कशासाठी करायचंय? राजकारण अशासाठी करायचंय, लोकांच्या जीवनामधल्या अडीअडचणी, लोकांच्या जीवनामधला कठीण प्रसंग कमी झाला पाहिजे, लोकांच्या जीवनामध्ये आनंद आला पाहिजे, यासाठी राजकारण करायचंय. राजकारण काय आपल्याला कुणाची जिरवायची करायचं नाही, कुणाला अडवायचं नाही, लोकांच्या जीवनामधल्या अडीअडचणी कमी करायसाठी राजकारण करायचं आहे. मित्रांनो, माझा आणि अध्यक्षाचा खच्चून संघर्ष झाला. आज हे अध्यक्ष आज गेले 2 दिवस झाले मी ठरवलं तुमच्यासोबत काम करायचं. अनेक गावामधले सहकारी म्हणत होते आमच्या स्थानिक अडीअडचणी आहेत, काळजी करू नका, अध्यक्षांनी बसून मिटू, तुम्हाला कुठं सुद्धा अडचण येऊ देणार नाही. कुठेही अडचण येऊ द्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. स्थानिकच्या लेवलच्या ज्यावेळेस निवडणुका असतील त्यावेळी तुम्हाला सगळ्याला विचारात घेऊन निर्णय केले जातील. त्यामुळे अध्यक्षाने आम्ही तुम्ही तुमच्या गावात येऊ, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर नक्की तुमचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही निर्णय करणार नाही. परंतु आत्ताची ही लढाई अतिशय महत्वाची आहे. आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये विकास झाला पाहिजे, चांगली लोक निर्णय प्रक्रियेमध्ये गेली पाहिजेत. मित्रांनो लक्षात घ्या, आता मी निर्णय प्रक्रियेमध्ये जातोय म्हणजे आता काय राजकारण झालं तुम्हाला माहित आहे. आपण भारतीय जनता पार्टीला मतदान केलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला वाटलं नाही की आपण राष्ट्रवादीचा हा अनिलची बायको निवडून आल्या आणि त्यांना उपनगराध्यक्ष करा असं वाटलं नाही. आपल्याला विचारात सुद्धा घेतलं नाही मित्रांनो. मला असंच गाळ ठेवलं आणि स्वतंत्र गट रजिस्ट्रेशन करून टाकला. मला विचारलं सुद्धा, मला जर विचारलं असतं बाबा आपण या गट स्थापनेमध्ये किंवा ह्या सत्ता स्थापनेमध्ये आपण काय करायचं आहे, आपण कशा पद्धतीचं पुढे जायचं आहे, त्या कुठल्याही प्रकारच्या मित्रांनो चर्चा झालेली नाहीत. म्हणून आपण अध्यक्षासोबत जायचं ठरवलं. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जसा अध्यक्षांनी शब्द दिलता मला, आमची कुठल्याही प्रकारची वाटाघाटी झाली नाही राजकारणामध्ये. मी जबाबदारीने सांगतो, अध्यक्ष सुद्धा सांगतील, कुठल्याही प्रकारची वाटाघाटी झाली नाही. अध्यक्षांनी मला सांगितलं उपनगराध्यक्षाचा अर्ज भर, तुझ्या बायकोचा, सगळे 8च्या 8 नगरसेवक त्यांचा व्हीप लागू करतो जा. आणि त्यांनी व्हीप लागू करून आपला अर्ज भरला आणि सगळे नगरसेवक आपल्या ताब्यात दिले होते. मित्र, अतिशय जबाबदारीने त्यांनी जो शब्द दिला होता तो पार पाडला. आणि त्यांनी सांगितलंय, तू अशा काळामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवलाय, भविष्यात तुम्हाला, तुमच्या सहकार्याला, तुमच्या कार्यकर्त्याला कुठेही अडचण येऊ देणार नाही, माझी जबाबदारी आहे. हे अध्यक्षांनी आपल्याला शब्द दिले. मित्र, आणि काही या तालुक्यात निर्णय असतील तुम्हाला विचारात घेतलं जाईल, तुम्हाला सोबत घेतलं जाईल, अशा पद्धतीचा अध्यक्षांनी शब्द दिलेला आहे. आता समोर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत मित्रांनो. आपण या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं मागणी करतोय, प्रामुख्यानं माननीय आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय विनायकरावजी मासाळ साहेब, तुम्हाला माहिती आहे, एक उद्योगपती आहेत, स्वच्छ माणूस आहे, चारित्र्य संपन्न माणूस आहे, लोकांच्या अडीअडचणीला जाणारा माणूस आहे, गोरगरिबाच्या मदतीला जाणारा माणूस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्वसामान्यातलं म्हणजे एकदम कष्टातून गरिबीतून आलेलं, गरिबीचं जाण असलेलं, त्यामुळं ह्या नेत्याचा पाय आपल्या जमिनीवर राहतेलं. म्हणून आम्ही अध्यक्षांची चर्चा केलेली आहे की आमची मागणी आहे की विनायकरावजी मासाळ यांना करगणी गटातून आपण जिल्हा परिषदची उमेदवारी द्यावी. त्या संदर्भात आपण आमच्या काही चर्चा झालेत, सकारात्मक चर्चा झालेल्या आहेत. काही येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये सकारात्मक तडजोडी होतील. आणखीन काही आमचे अध्यक्ष इच्छुक उमेदवार आहेत, आमचा सतीशजी मुडे आहेत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पंचायत समितीसाठी तिथून अर्ज भरला निंबोडे गटातून. महेश आशाल आमचा करगणीतून त्यांनी सुद्धा अर्ज भरले. आणखीन काही इच्छुक मंडळी आहेत शेटपळ्यातून सुद्धा उद्या काही मंडळी आमचे अर्ज भरणार आहेत. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये सकारात्मक आपल्या चर्चा होतील आणि आपल्या मनासारखा निर्णय अध्यक्ष करतील. मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, आपल्या मनासारखा आपल्याला विचारात घेऊन निर्णय करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या घड्याळ चिन्हावरती आपल्याला काही उमेदवारी मिळतील आणि आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना हे अलायन्स घेऊन 4 जिल्हा परिषद सदस्य आणि आपल्या 8 पंचायत समिती सदस्य यांना या तालुक्यामधून ह्या जसं मगाशी दादासाहेब म्हणले तसे 12च्या 12 उमेदवार आपण चांगल्या पद्धतीने निवडून आणायचे आहेत. आपण मित्रांनो हे यश जर संपादित केलं तर भविष्यामध्ये तुमच्या गावामध्ये ज्या काय अडचणी असतील, तुमच्या वैयक्तिक अडचणी असतील ते सोडवायची माझी जबाबदारी आहे आणि मी अध्यक्षाच्या मागे सुद्धा लागून तुमचे ज्या काही अडचणी असतील ते चांगल्या पद्धतीने सोडू. मित्रांनो, आता जो काही संघर्ष होता, जो काही अध्यक्षासोबत संघर्ष होता, तो आता संघर्ष आपल्यासाठी संपलेला आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये विकासाचं राजकारण केलं पाहिजे ही भूमिका घेऊन मी तर माझ्याकडून हा विषय संपवतोय तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं. आपण अध्यक्षांच्या सोबत जायचं आहे, अध्यक्षाच्या सोबत हातात हात घालून काम करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना हे अलायन्स या जिल्हा परिषदमध्ये असणार आहे. आमची चर्चा सकारात्मक झालेली आहे म्हणून सांगतोय. तडजोडी काय येणार 1-2 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीच्या होतील आणि माननीय राजेंद्र अण्णा देशमुख सुद्धा आपल्या सोबत असतील, हे सगळे राष्ट्रवादीची मंडळी सुद्धा आपल्या सोबत असतील आणि चांगल्या पद्धतीचा हा पर्याय या तालुक्यामध्ये माननीय आमदार सुहास भैया बाबर, माननीय तानाजीरावजी पाटील साहेब असतील, माननीय राजेंद्र अण्णा देशमुख असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली atpadi तालुक्यामध्ये या जिल्हा परिषदमध्ये 4 जिल्हा परिषद सदस्य आपले जातील आणि 8 हे पंचायत समिती सदस्य आपलेच जातील, एवढीच या निमित्तानं जबाबदारीने सांगतो. आणि मित्रांनो, जे काय झालं असेल, जे काय माझ्याकडून सुद्धा अध्यक्षांना काही त्रास झाला असेल तोही मोठ्या मनानं मी अध्यक्ष मी तुमची माफी मागतो. राजकारणामध्ये कसं आहे अध्यक्ष, आम्ही तुम्हाला नाही संघर्ष केला, आम्ही नाही टोकान तुम्हाला विरोध केला, आम्हाला तर कोण विचारणार आहे, बरोबर आहे का नाही अध्यक्ष? कारण तुमच्याकडे सगळी सत्तास्थान आहे, तुमच्याकडे आतापर्यंत सगळी सत्ता केंद्र आहेत. तुम्ही विकास केला, 100% विकास केला, काही हरकत नाही. तुम्ही चांगल्या पद्धतीचे कामं केले, काही हरकत नाही. खरी परिस्थिती आहे. मी तुमचा एक छोटा भाऊ म्हणून फक्त एक छोटीशी सूचना, सूचना नाही म्हणणार, एक मी तुम्हाला एक विनंती करेन की राजकारणामध्ये अध्यक्ष तुम्ही विकास खूप करताय, तुम्ही निधी खूप आणताय, तुम्ही या atpadi शहराच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान दिले. अनेक कित्येक वर्षामध्ये झालं नाही ते आत्ताच्या अलीकडच्या काळात काही कामं होतात, हे वस्तुस्थिती आहे. फक्त माझी आपणास एकच अतिशय नम्रपूर्वक विनंती असेल ते अध्यक्ष, आपण लोकांना विचारात घेऊन काम करूया. मग लोकांना काय पाहिजे, लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना सांगितलं लोक कुठं सुद्धा जात नाही. आपण जर लोकांना म्हटलं हे असं असं आपण हे केलंय तर लोक थोडं नाराज होते. एवढीच एक नम्रपूर्वक विनंती असणार आहे की आपण तर काम करताय, खूप चांगल्या पद्धतीने करताय. आणखीन दुसरी एक विनंती असणार आहे की अध्यक्ष, माझ्याकडून हा विषय संपलेला आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचा पण विषय संपलेला आहे. संपला का? जोरात सांगा. ओके अध्यक्ष, बघा माझ्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून हा विषय संपलेला आहे. आता माझी विनंती आहे तुम्हाला की मागचा कुठला राग आता माझ्यावर किंवा माझ्या सहकार्यावर काही काढू नका, एवढीच अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे. ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला अनिल पाटलाची काय ताकद आहे मी दाखवून देतो. या निवडणुकीमध्ये तुम्ही जो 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 उमेदवार द्याल, जिथं जिथं आपल्या आपल्या युतीचे उमेदवार असतील ते सगळे निवडून आणायची आपल्या सगळ्यांची जबाबदारी असेल आणि या बसलेल्या सर्व सहकाऱ्यांची सुद्धा तितकीच जबाबदारी असतील. अध्यक्ष, सर्व तालुक्यातील सर्व गावातील सर्व नेते मंडळी आले, सर्व माझे सहकारी आले, अत्यंत अंतकरणापासून मी तुमचं मनापासून आभार मानतो, कारण की अशा परिस्थितीमध्ये तुम्ही माझ्या मागे राहिलेला आहे गेल्या काही दिवसामध्ये की माझ्या मागे कुठल्याही प्रकारची ताकद नव्हती, कुठल्याही प्रकारची शक्ती नव्हती, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवला. हे पोरगं चांगलं काम करतंय, हे पोरगं अडीअडचणीत जातंय. मला माहित होतं तुम्हाला लोक हसत होती, तुमची टिंगल करत होती, सगळं माहित आहे. अनेक वेळा तुमचा अपमानही झालेला आहे हे मला माहित आहे. हे सगळं अपमानाचं विष पचवून तुम्ही माझ्यासोबत राहिला, अंतकरणापासून मी तुमचा आभार मानतो. येणारा काळ आपला असेल. ज्यांनी ज्यांनी अपमान केलाय त्यांना आपण भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्तर देऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण चांगल्या पद्धतीची ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या जोरावरती अध्यक्षांना मी शब्द देतो की 4 जिल्हा परिषद सदस्य आणि 8 पंचायत समिती सदस्य शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या विचाराचे होतील, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अध्यक्षांना.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सत्कार घेऊया की सत्कार.
हा.